हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आपण खूप छान अशा गप्पा मारणार आहोत. तर मी काही गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, काही विचार शेअर करणार आहे, ज्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये खूप असे पॉझिटिव्ह बदल झालेले आहेत. आणि या गोष्टी, हे विचार तुम्ही जर तुमच्या आयुष्यामध्ये लागू केले, आत्मसात केले किंवा स्वीकारले तर तुमच्यामध्येही पॉझिटिव्ह बदल होतील आणि तुम्हीही खूप आनंदी आणि टेन्शन फ्री राहायला लागाल. चला तर मग सुरुवात करूया आपल्या गप्पांना. पहिली गोष्ट, मी फक्त एक gruhini आहे असा विचार करणं बंद करा. कारण मला आठवतंय, एकदा मला कोणीतरी विचारलं होतं की तू काय करतेस? त्यावेळी मी म्हटलं की मी काहीच करत नाही, घरीच असते. पण नंतर मला रिअलाईज झालं की मी काहीच करत नाही का? मी तर घरातील सर्वांच्या आधी उठून सगळ्यांसाठी सगळं करते. घर सांभाळते, किचन सांभाळते, घरातील सर्वांना काही हवं नको ते पाहते, मुलांचं सगळं करते, घराची साफसफाई, कोण आजारी असेल तर त्याची काळजी घेणे, इतकं सगळं करते कोणताही पगार न घेता. त्यामुळे आता कोणी मला जर विचारलं तर तू काय करतेस, तर मी अभिमानाने सांगते की मी एक gruhini आहे आणि सगळं घर माझ्या मेहनतीवर चालतं. कारण घर सांभाळणं कोणतं छोटं काम नाही, ती एक मोठी जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी आपण खूप मेहनतीने पार पाडत असतो. त्यामुळे housewife असणं कमीपणाचं समजू नका. तर दुसरी गोष्ट, नाही म्हणायला शिका. आपण ना कोणाला तरी वाईट वाटेल, म्हणजे कोणीही जर आपल्याला काम सांगितलं, घरातील कोणी, आईने किंवा मैत्रिणीने काहीही सांगितलं तर आपण जरा आपल्याला जर आपण आजारी असो किंवा आपल्याला ते काम करायचं नसेल किंवा आपण थकलेलो असो तरीही आपण नाही म्हणू शकत नाही. आणि आपली मनाची तयारी किंवा आपल्या मनात नसतानाही आपण ते काम करतो आणि स्वतःला त्रास करून घेतो. त्यामुळे नाही म्हणायला शिका. मी हे आधीच असंच करायचे, कोणाला कोणत्याच गोष्टीला नाही म्हणत नव्हते. जर मी थकलेली असेन किंवा मला ते काम करण्याची इच्छा नसेल किंवा त्रास होत असेल तरीही मी नाही म्हणत नव्हते. म्हणजे नाही म्हणायची सवयच नसल्याने मला त्रास होत असला तरीही मी ते काम करायचे. त्यामुळे मला खूप त्रास झाला आणि काही वेळा मी आजारीही पडले. पण मी आता नाही म्हणायला शिकते. माझ्या मनाविरुद्ध असेल किंवा त्रास होत असेल आणि तर लगेच नाही म्हणते, कारण नाही म्हणणे कोणती वाईट गोष्ट नाही. सेल्फ रिस्पेक्ट करणे किंवा स्वतःची काळजी घेणे वाईट गोष्ट नाही आहे. त्यामुळे स्वतःला त्रास करून कोणतीही गोष्ट करायची नाही. त्यामुळे नाही म्हणायला शिका. तिसरी गोष्ट, स्वतःसाठी थोडासा वेळ काढा. आपण सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत सगळ्यांचं सगळं करत असतो, पण यातून 10 मिनटं स्वतःसाठी काढून एकटं शांत बसा. बिना मोबाईल, बिना TV, स्वतःसोबत शांत बसा आणि बघा किती छान फील होतं आहे, एकदम रिलॅक्स वाटतं आहे. लास्ट टाईम मी जेव्हा असं केलं होतं, एकटी एकांतात संध्याकाळच्या वेळी गच्चीवर बसले होते, तेव्हा माझ्या डोळ्यातून अक्षरशः पाणी, कारण मला स्वतःलाच माझाच एक वेगळाच आवाज ऐकू आला. स्वतःला मी हळूहळू समजू लागली आहे. सुरुवातीला थोडं वेगळं वाटेल, पण नंतर खूप छान वाटायला लागेल. आता मी रोज थोडा वेळ स्वतःसाठी काढते. चौथी गोष्ट, दुसऱ्यांबरोबर स्वतःची तुलना करणं बंद करा. आजकाल सोशल मीडियावर प्रत्येकजण असा परफेक्ट दिसतो, जसं काही सगळ्यांचं आयुष्य जणू काही एखादी फिल्मच आहे. पिक्चर परफेक्ट, घर परफेक्ट, हसरी family, modern kitchen, classy look. पण आपण विसरून जातो ही एक एडिटेड रियालिटी आहे. खरं तर सगळ्यांच्याच आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम असतात, सगळ्यांच्यात काही ना काही कमी असतेच. त्यामुळे प्लीज कधी पण तुम्ही इन्स्टावर हॅपी लाईफ बघाल किंवा चमकत असलेलं लाईफ बघाल तर स्वतःला छोटं छोटं समजू नका, कारण जे आपण आहोत, जे काही करत आहोत ते खूप मोठं आहे, ते काही कमी नाही आहे. सगळ्यांना खुश ठेवणं काही आपली जबाबदारी नाही आहे. आपण थोडे लहान असू किंवा असं म्हणता येईल की यंग असू, तर आपल्याला कोणी बोललं, म्हणजे मुलं काही बोलले किंवा सासूबाईंनी रिस्पॉन्स नाही दिला, नवऱ्यानं आपलं म्हणणं मनावर नाही घेतलं, तर आपल्याला वाटतं की आपण सगळ्यांना खुश ठेवूयात, माझ्यापासून सगळे खुश राहिले पाहिजेत, अशाच प्रयत्नात आपण सतत असतो. म्हणजे कोणाला माझ्याकडून वाईट नाही वाटलं पाहिजे, सगळे माझ्यापासून खुश राहिले पाहिजेत, असाच विचार आपण करत असतो आणि तसा प्रयत्नसुद्धा करत असतो.
पण इथेच आपण चूक करतो. सगळ्यांना खुश ठेवायच्या प्रयत्नात आपण स्वतःला इतके मागे टाकतो की स्वतःची आवड, स्वतःचा आनंद, स्वतःचा आवाज हळूहळू दाबून टाकतो. मला पण असंच वाटत होतं की मी सगळ्यांचं मन राखलं किंवा सगळ्यांची काळजी घेतली तर सगळे माझ्यावर खुश होतील. पण तसं होत नाही. काही लोक कधीच समाधानी नाही होत. तुम्ही कितीही त्यांच्याशी चांगले वागा, चांगलं बोला. त्यामुळे मी हळूहळू शिकले की सगळ्यात आधी स्वतःला खुश ठेवलं पाहिजे. कारण मी आतून खुश राहिले तरच मी सगळ्यांचं आनंदाने आणि चांगल्या पद्धतीने सांभाळ करू शकेन. स्वतःच्या मनाचा विचार करण्याची जबाबदारी उचला. हे काम कोणी दुसऱ्याचं नाही आहे. सहावी गोष्ट, स्वतःला फक्त नात्यांशी जोडू नका. मला असं वाटायचं की माझी ओळख फक्त एक आई आणि एक पत्नी बनून राहिली आहे. पण आता हळूहळू समजतंय की मी पण एक माणूस आहे, माझी पण एक ओळख आहे, जी या साऱ्या नात्यांपेक्षा एक वेगळी आहे. आता जर मला कोणी विचारलं तू कोण आहेस, तर मी सांगेन मी ती आहे जी रोज थोडं थोडं स्वतःला शोधतीये. तुम्ही पण असंच करा की तुमचं एखादी जुनी आवड, एखादं जुनं स्वप्न पुन्हा स्वतःशी जोडा. कधीतरी विचार करा, ही सगळी नाती सोडून आपण कोण आहोत? जे तुमचं उत्तर असेल ते तुम्ही स्वतः असाल, ती तुमची ओळख असेल. सातवी गोष्ट, सगळंच काही परफेक्ट असू शकत नाही. आधी मला वाटायचं जर मी काम करत असेन तर घर पण परफेक्ट असायला पाहिजे. जर मी घर सांभाळत असेन तर दुसऱ्यांनी मला जज नाही केलं पाहिजे की मी ही दिवसभर काय करते. पण नंतर समजलं, सगळं एकदम परफेक्ट असू शकत नाही. प्रत्येक दिवस प्लॅननुसार नाही होणार. कधी भाजी खराब होईल, कधी चपाती करपेल, कधी मूड खराब राहील, कधी काही ना काही कोणती ठरवलेली गोष्ट होणार नाही. हे सगळं नॉर्मल आहे. जीवन काय इंस्टाग्रामवरची स्टोरी नाही आहे की जसं काही सगळं चकचकीत सजवलेलं असेल. आठवी गोष्ट, प्रत्येक नातं जपणं फक्त आपली जबाबदारी नाही आहे. प्रत्येक वेळी आपण असा विचार करतो की नात्यांमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर आपणच ठीक करायला पाहिजे. गप्प बसून किंवा समजून घेऊन किंवा काहीच न बोलता.
ते नातं जपण्याचा आपण प्रयत्न करत असतो. पण नाती ही दोन लोकांपासून बनतात, दोन व्यक्तींपासून बनतात आणि ती जपण्याची जबाबदारीसुद्धा दोघांची आहे. ही फक्त तुमच्या एकट्याची जबाबदारी नाही आहे. जर आपण एकटंच सगळं सहन करत असू, समजून घेत असू आणि समोरचा व्यक्ती काहीच करत नसेल, त्याला त्याची किंमतही नसेल, तर हे नातं नाही, तर हे एक ओझं बनून जातं. आपली शांतता, गप्प बसणं म्हणजे समजूतदारपणा समजला जात नाही, तर काही वेळा समोरचा त्याला आपली एक कमजोरी समजतो. त्यामुळे जिथं गरज आहे तिथं आपण बोललं पाहिजेत. नववी गोष्ट, लोक काय म्हणतील? हा एक सगळ्यात फालतू विचार आहे. किती वेळा आपण लोक काय म्हणतील हा विचार करून कोणती गोष्ट केली नाही? कधी एखादा ड्रेस घातला आणि वाटलं की अरे जरा हा जास्तच फॅशनेबल नाही, लोक काय म्हणतील? कोणतीही आवडती गोष्ट करायची म्हटली तर विचार येतो, लोक काय म्हणतील? पण खरं सांगू, लोक काही ना काही म्हणतच असतात. तुम्ही कितीही सिंपल राहा, मेहनत करा, कितीही चांगलं वागा, पण कोणाला काही ना काही बोलायचंच असतं. त्यामुळे आपल्या मनाला वाटतं तेच करा. त्यामुळे नंतर पश्चाताप तर होणार नाही, तेव्हा मी माझ्या मनाचं ऐकलं असतं तर. तर दहावी गोष्ट, माफ करायला शिका. तर माफ केल्यामुळे आपला त्रास कमी होतो, आपल्या मनावर कोणताही ओझं राहत नाही. त्यामुळे दुसऱ्याची चुकी असली, आपली काहीच चुकी नसली तरीही दुसऱ्याला माफ करून टाका आणि मनावरचं ओझं कमी करा. तर या होत्या अगदी माझ्या मनापासून निघालेल्या गोष्टी, ज्यांमुळे माझ्या आयुष्यामध्ये खूप बदल झाला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यातील एखादी गोष्ट जरी तुम्हाला आपलीशी वाटली असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.